चला चला चला, तिसरा दिवस आहे आपला. तिसऱ्या दिवसामध्ये आपण जाणार आहे बाहेर विक्रांत दादाकडे. विक्रांत जायचे ना?
विक्रांत पाटील.
विक्रांत पाटील ना, विक्रांत पाटीलकडे यायचे. त्याला बोललो मी गाडी घेऊन ये मस्तपणे, कार बीर घेऊन ये. तर हा मला बाईकवर घेऊन चाललाय गाडी काढायला. हा एवढा हुशार माणूस.
मग तुला त्यासाठी बोलवलेलं ना, ते मागं दगडी उचलायचे आहेत. मग मी काय एकटा कसं ठोकील ना भाई, भाऊ नाही ना घरी भाई.
भाऊ होतो ना तुझा. भाऊ नाही तर काय करायचं भाई, काय लागा तुला म्हणतोय, त्यासाठी तुला म्हणलेलं मी की
मग तुला त्यासाठी बोलवलेला, तू आला नाही, मग मी आलो इकडं तुला घ्यायला परत.
भाई गाडीवर घेऊन जी गाडी दाखवायला येडं भाई.
हा हा मग आहे ना खाली बाईक आणले ना.
काय कुठली कुठली आणली झेड मार त्याला.
हा मग
चला आपण जाता जाता आपण आपलं घर पण बघू किती झालंय काय, आपलं किती बनलेलं आहे ते बघू आपण घर. चला
आता निघतो आम्ही माझ्या घरी, तिथे जाऊन कपडे बिपडे चेंज करू सगळं.
आपण त्याच्या आधी पहिले घर, त्याच्या आधी पहिले घर तर बघू ते कसं झालंय घर बघू दे.
हा तुला पहिले घर दाखव ना, खालचं काम किती झालंय ते दाखव.
इथे वाढत राहते भाई वरती, खाली जाऊन घर तर बघू किती गेलं आज काय.
हो हो, लिफ्ट आले का?
इथे येते लिफ्ट, लिफ्टने जाऊ.
आता पहिले याच्या घरी भेटू आपण. खाली कसं आहे,
आणि दोन लय नाही खाली, दोनच माळा खाली, दोनच माळा खाली फक्त. चौथ्या माळा जायचे आपल्याला. चौथ्या माळा घरी, सहा माळा भाड्यानं जायचे. चला तो घर बघू आपण आपल्याला किती घर झाले चांगले. हे पण घर आज तरी आहे नाही, कामगार नाही करतात
परत फोन लावायला लागेल का त्यांना आपल्याला?
म्हणून लावला का
असं खोलत नाही वाटतं.
नाही ना भाई, खचली माणसं आहेत. पैसा असून ना
कामगार खतरनाक भेटलेले आहेत आपल्या मित्राला. फोन लावायला लागतो रे डायरेक्ट, असं खोलत नाही.
नाही नाही खोलत नाही भाई ते. काय जागा प्रत्येक भाई राजा माणसं आहेत ती सगळी.
लाव फोन लाव.
लावलाय बघ ना भाई, ते उचलाय पाहिजे त्याने फोन.
हा
कसं गाणं गाणं कसं आहे माकडचं. हॅलो हॅलो, हाँ किधर हो? हाँ किधर हो?
सर जी आज हम लोगों ने छुट्टी की है, कल बोल के आए थे, उनको बोला था सरदार जी को.
हाँ
हाँ तो आज मैं दस दिन की छुट्टी चाहिए थे कारीगर लोगों को, उसके लिए आप दीजिए.
ठीक है ठीक है ठीक है चलेगा.
हाँ हाँ, मैं बोला था कल वो लाइट वाले को भी मैं बोला था भी, वो लाइट वाला आया था, उसको उसको मैंने बोला भाई कल का दिन में हम लोग छुट्टी करेंगे, तो कल जो भी आपका झड़ी वड़ी मारने का है तो आप कर लेना, तो परसों फिर हम लोग आएंगे तो फिर आपको काम करने के लिए भी मौका मिलेगा नहीं.
हाँ ठीक है चलेगा, ठीक है ठीक है, कल आ जाओ कल फिर.
हाँ हाँ, वो लाइट वाले से खाली काम उनको मैंने बोला है, वो दीवार में झड़ी वड़ी मार के ड्रेसिंग का ये सब मैं उनको बता के आया हूँ, खाली निकलवा लेना.
चलेगा, ठीक है ठीक है, आ जाओ कल फिर, कल आ जाओ टाइम पे.
हाँ हाँ, कल टाइम पे आएंगे.
ठीक है.
झाला रे,
काय नाही, आज आज पण काम नाही, आज सुट्टी कामाला.
झाला माकड छाप
माकडच्या वाज पण भाई आलेच नाही कोण, त्याला सुट्टी मारली आज त्यांनी.
त्याला आता आता मग माझ्या घरी जाऊ सीधा तिथं.
डायरेक्ट घरी जाऊ तुझ्या. चाललो तुझी गाडी घ्यायला. बघू आता काय तुझी गाडीतला का काय पडते रे, उन्हात घेऊन चाललाय तू, आई पडते.
<laughs> रोहनच्या घरी आले आपण आता. काय बनवत आहे आज तुम्ही? काय
चपात्या चालू आहेत. आज उपवास आहे सोमवार.
सोमवार उपवास आहे, चपाती भाजी चालली.
हा, चपाती भाजी, चपात्या, पनीर भुर्जी.
अरे भारी आज हे मस्त मस्त हे झाले तुमच्याकडे आज.
हा,
चपाती भुर्जी, चपाती भुर्जी कसली? पनीर, आपलं पनीरची भुर्जी
पनीर भुर्जी, पनीरची भुर्जी.
ती कशी असते?
अरे आम्ही आलो इथं घरी बघ. ये.
पनीरची भुर्जी म्हणजे आपण जे अंडा भुर्जी करतो तशीच पनीरची भुर्जी करतात.
कुठे कल्याणला कुठं? हा, ये.
ठीक आहे, आता भारी जेवायला आलं पाहिजे आता. मस्त गरम गरम चपाती आहेत. यस, सगळ्यांनीच जेवा या.
मग ये ना, जेव ना तू, जेवायला
मी पण तर मी तर जेवतोच, पण बाकीच्या सगळ्यांनी जेवा या इकडे. <laughs>
ये. चपाती खायला या तुला.
माझी तयारी झालेली आहे. मी सगळ्या तयारी बियारी केली आहे. बघा. अरे बाबा, टरबूज घेऊन आले बघा.
टरबूज घेऊन आला काय ना? कलिंगड घेऊन आले, टरबूज नाही रे, कलिंगड आहे बाबा ते.
कलिंग हा कलिंगड रे, टरबूज नाही. हे टरबूज म्हणजे कलिंगड ना.
जिम बिम करतो बाकी खतरनाक हे चालले.
काय?
सबस्क्राईब करा सर्वांनी.
हा.
दोन आले
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, घंटी घंटी वाजवा, घंटी घंटी वाजवा.
लाईक करा, शेअर करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. घंटे वाजवा, घंटे.
हे काय आपण
हे बाई, तसं की मी जेवढं जण पाठवलं तेवढं बघ.
तरी मम्मीचं काम किती चपाती झाल्या हो? चपाती किती केल्या तुम्ही?
मम्मीच्या सांगा तरी बघा, आता पंधरा वीस चपात्या लाटल्या मी.
हे बघ, मी आता जेवढं पाठवलं तेवढं केले.
बाबा बाबा खतरनाक आहे.
आता सगळ्यांना पाठवलं, मग शंभरचा ग्रुप आहे, जास्त आहे.
<laughs> एन्जॉय.
डेंजर.
पप्पा काय खाऊन घेऊन आले.
मम्मीला उपवास द्या.
एक नंबर.
खा मी.
माझा ना दादाचा उपवास असतो ना, दादाचा आणि माझा दोघांचा पण उपवास सोमवार.
आज कसला उपवास?
महादेव
सोमवार.
हा सहावा सोमवार,
महादेव महादेव.
भोले बाबाचा फक्त, भोले बाबाचा.
बरोबर बरोबर.
ही बाबा बाबा बाबा.
ही अरे तिकडे पण खायची बाई, मम्मीला तिकडे हे पाहिजे बाई.
काय नाही खाऊन दे त्याला. मी आता सगळं लाटून वगैरे झाल्यावर मग खाते.
संपवलं त्याने.
नाही संपवलं तो.
पप्पा तरी.
Rohan, अरे एकदम भारी भाई, एकदम भाई एकदम.
कसं दिसतं रे भाई मी? हा, एक नंबर ना. आता जायचं ना विक्रांत दादाकडे आपल्याला भेटायला, भेट घेऊ ना त्याची.
ते आहे. मी बघ रे भाई, मी कसा दिसतोय आहे का बरोबर घातलंय का भाई? चांगला आहे का नाही?
भाई तू तर भाई हिरो दिसतोय बघ ना कसा, हे बघ ना कसा
आई हिरो हिरो काय आपलं हिरो हिरोचं नाही आपलं काम, आपलं जा- जायचं भेटायला.
ना चांगलं दिसतोय. तर त्या तिथे जाऊन भेटू सीधा दादाला.
चालते ना आपण तिकडे जाऊ आता, सगळे जाऊ.
हो मग. हो हा, एक पहिले पिल्ली काढ.
बघू दादा तुझा येतोय का? दादा येत नाही. थांब जरा, हे किती भाई? तीन तीन किती आहेत?
तीन आहे, तीन तीन.
बाबा गाडी खराब राडा करणार नाही जरा, टाका आतमध्ये
टाक इथे आतमध्ये एक. हे बघ अजून दोन आहेत बघ पुढं.
भाई.
केलं का ते परत?
तिकडे जा, तिकडे त्या साईडला जा, त्या साईडला ये. त्या साईडला गेला का?
अरे कुठं गेलं? इथं खाली बघ ना इथून.
अरे भाई कुठे चढले भाई ती?
कुठे? एक इथे पहिले फिरत होतो त्याला ते
अरे गेला खाली. अरे घातली कुठे गेले? अरे तू टायर मध्ये घुसला.
दिसले?
हे चल भाई.
हात घाल, हात घालून काढ. ते आयलं नाही त्यांना नेऊ आपण तिकडं त्यांच्या घरी, टायरातच असतील.
भाई काय भाई तुझ्या माझे नाही का जाऊच नाही भाई करायचं भाई.
काय करतो?
बाबा
एक काम कर, गाडी चालू कर आणि रेस दे.
मुला ते हा दे रे.
हँडब्रेक
रेस दे बघता बाबा, नाही तर त्यांना नेशील तू.
हँडब्रेक खेचूनच ठेव आणि रेस दे.
नाही ना बाबा. बघ बरं
जोरात दे. कुठं? आता निघालो आम्ही दापोड्याला विक्रांत दादाकडे. आता
भाई, ते तुझ्या गाडी गाडी काढायला लय त्रास आहे भाई तिथनं. घाम फुटला, घाम फुटला भाई, घाम फुटला.
भाई तो फक्त तो फक्त रोहनच काढू शकतो तो रोहन.
मी फक्त गाडी काढायला मागं फक्त सजेशन करत होतो भाई, जरा मागे गाडी घे इकडून तिकडून, तरी मला घाम फुटला भाई.
भाई आमच्या इथं गाडी काढणं काय खायचं काम नाही, तो रोहनच काढू शकतो एवढीशा गल्लीतून ते.
बाबा बाबा बेकार आहे, बेकार टेन्शन आहे भाई. मुंगी आला भाई अंगाला माझ्या.
या साईडून इकडून कुठून घ्यायचंय?
इथे इथून जायचं ना?
कुठल्या साईडनं रे?
ए इथून दापोड्याला भिवंडी.
मागं जायचंय आपल्याला भिवंडीला.
या साईडनं ना?
इकडं इकडं गाडी रिटर्न फिरवत तशी
नको नको इथून चल.
इकडं फिरू
नको मग
मग तर तिथं तिथून नाही, तिथून जाम लांब पडेल.
भाई, मला नाही
तू सोनाला बिनाला चाललेला का?
आई. हा चला तिकडून जाऊ मग आता.
तिथून नाही, इथूनच जाऊ.
जायचंय आपल्याला.
पोचू घे, अर्धा तासात पोचू, अर्धा एक तास.
इकडून जरा पुढे पण जाऊ जरा, आपलं जरा थोडं पण पुढे पण काम आहे,
काम पण आहे ना.
हा
अरे त्याला घरातलं सामान घ्यायचंय त्यासाठी.
थोडं काम पण आहे. तिकडे पण जाऊ ना, चेक करू तिकडे जरा.
पहिले दादाकडे जाऊ.
पहिले दादाकडे जाऊ, मग तिथून जाऊ मग.
दादाकडनं पुढे जाऊ,
दादा आपलं मोठा ब्लॉगर आहे भाई आपला दादा.
पुढे जाऊ आपण दादाकडे.
दादा मोठा ब्लॉगर आहे एकदम.
दादाकडे गेला पाहिजे, दादाकडे गेला पाहिजे.
हो मग चला.
आपल्या आगरी कोळी समाजामधले सगळ्यात मोठे फेमस ब्लॉगर आहेत ते.
काय नाव दादाचं? पूर्ण नाव सांग जरा, दादाचं पूर्ण नाव सांग.
विक्रांत विक्रांत पाटील,
विक्रांत पाटील,
विक्रांत पाटील. कुठलं गाव?
दापोडा.
दापोडे.
दापोडे.
तिथं आता चाललोय आपण.
आता तिकडेच जाऊ. तर तीन तीन ब्रिज जाताना आपल्याला भिवंडीतून जाताना तीन तीन ब्रिज आहे भाई तिकडं.
तरी ट्रॉफिक होतच तरी पण.
सध्या भाई
भाई होते ट्रॉफिक भाई मस्तपणे भाई. तरी काय ना टेन्शन आहे थोडंसं, हे पण मोठं होईल इकडं, मेट्रो बिट्रो येईल, सगळं येईल.
सुधारायला वेळ लागेल रे भाई आपल्याला.
सुधारायला नाही होईल अजून पाच वर्ष सगळं होईल.
सध्या केंद्रातून पैसे येतील, सध्या निधी टाकलेली आहे बोलतात, तो येईल आता आपला गव्हर्नमेंट.
निधी टाकली का बघू ना आपण, पाच वर्षाने कळेल ना आपल्याला किती काय निधी, काय कसं काय सगळं कळेल आपल्याला काय चाललंय ते.
हा, गव्हर्नमेंट काय फास्ट आहे काय आपल्याला समजेल.
भाई मस्तपणे तुझ्या मम्मीने मला चार एक चपात्या खायला घातल्या, चार चपात्या आणि मस्त पनीर पनीरची भुर्जी केली ती भाई, मस्त लागली एकदम.
खाल्ली ना मग
आणि कुठलं ते काहीतरी दिलं भाई, काय दिलं रे ते भुर्जी, शेंगदाण्याची
शेंगदाण्याची चटणी.
चटणी रे.
चटणी भाई. मी मस्त ठासून खाल्ला भाई, तू एकच चपाती खाऊन भाई उठला काय भाई,
नाही
तू चार.
लाजवलं तू मला, लाजवलं भाई.
रे भाई, भूक नव्हती मला, भूकच नव्हती म्हणून तर एकच खाल्ली.
त्या आईला आणि दादा तर उपवास आहे दादाचा भाई.
माझा तो उपवास असतो भाई, सोमवारचा उपवास असतो माझा.
कसलं
मी भोले बाबाचा भक्त आहे.
बोले आवाज बघतो भाई, टेन्शन नाही आपलं. चला फुल, मी तर फुल व्हेजिटेरियन आहे भाई.
तू तू बोल,
मी काय आता झालं दोन दोन वर्ष झालं काय खाल्ला नाही, व्हेज खातो फक्त.
जायला शाळेत असताना भाई माझं चिकन मटन खायचा डब्याचं, मुंडी बिंडी खायची ना, आता सोडले तर नाटक दाखवतोय.
नाही रे, वजन बिजन वाढलं रे.
हा नाही नाही वजन नाही रे, देवाने आधी बघले खाल्ले
डॉक्टर बोलले की जरा नाही नाही डॉक्टरने डॉक्टर पण म्हणलं, देव पण म्हणला जरा जास्त जाड झालाय तू, मग तर व्हेज वर शिफ्ट हो. मग मी व्हेज वरती शिफ्ट झालो भाई.
तुझ्यामध्ये काय आहे भाई
नाही रे.
भाई भाई आता नाही नाही बाबा,
खायचा असा सगळं संपलेलं आहे. तुला असं लुकडा तुकडा आहे भाई.
आम्ही शाळेत त्यांनी जाम खाल्ले माझं डब्ब, मुंड्या असो काय बी असो,
असंच बरं आहे एकदम.
तो सध्या सगळं खा सगळं खाऊन आता देवदर्शनाला लागलाय तो.
चिकन बिकन चिल्ली बिल्ली जे आयला मजबूत खायचा ना, आता नाटक दाखवत.
सगळी पाप केली, आता देवदर्शनाला.
ही नाही रे, आता पुण्य करायचे.
<laughs>
नाही नाही आता पुण्य करायचे मला. दोन वर्ष झालं मी पुण्यच करतोय आता.
तेच ना.
पुण्य करते का? मजबूत पुण्य केले रे.
मग भाई मटन बंद, मटन चिकन सगळं बंद.
जय रामकृष्ण हरी.
जय रामकृष्ण हरी.
पाप करायची आणि लगेच धुवाला जायचं
ए नाही नाही आता नाही खात भाई, आता मी असं काही करत नाही भाई.
<laughs>
सगळी मटण हाड हाड मोडली, आता चालले पनीर.
बाता डेंजर झाल्यात आमच्या.
हिरो आता मला हिरो म्हणतो भाई तुम्ही, हिरो करताय मला फुल.
अरे मग पाप करायची आणि गंगेला जायचा.
नाही रे बाबा असं नाही रे, मी कसं आपलं चाललंय आपलं बऱ्यापैकी.
हा, असं नाही.
बरोबर
चिकन मटन बंद, फक्त पनीर ना.
तेच.
अरे मनामध्ये श्रद्धा असली
आणि मला
किती वर्ष आलं बंद केले रे?
पाहिजे, सगळं काय होतं.
झालं दोन वर्ष झाले प्रॉपर.
आणि त्याचे वीस वर्ष काय मग नॉनव्हेज?
नाही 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 ते अरे ते
हाड मोडत
नाही ना
सोडून दे रे.
हाड मोड
मग नाही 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 ते आधी ते सोडायचं नाही, ते आधी खाल्ले ना त्यांनी.
नाही मी खाल्लं पण, अरे आता ते सोडून दिलं ना. आता देव मला बघतोय रे वरनं रे, देव प्रॉपर बघतोय मला आता.
नाही का
आता मी आता
असं काय नसतो.
देवानी बघितलं रे, आधी वीस वर्ष खाल्ले, आता सोडून मला येडा बनवतोय.
नाही रे नाही रे तसं काय नाही रे, मी पोरगा तसं आहे रे, मी प्रॉपर आपलं. आता बघ भाई, आता व्हेजच खातोय सगळे मी.
हम्म.
काय पनीर चिकन तर खाल्लं का भाई? हात पण लावलं नाही भाई.
अरे मग पाप केली ना पहिले,
भाई केक पण खात नाही मी, माहिती का ते आहे ना भाई कसला रे अंड्या बिंड्याचा केक बिक ते पण बंद केला भाई मी.
अच्छा
त्या आईला इथला सुरू आहे भाई माझं.
काही ना, आता आता बंद केलं आणि नाटकं सुरू आहेत. वीस वर्ष आधी जाम खाल्ले.
बघ ना भाई आता खातोय, खातच नाही भाई.
पाप केली सगळी, पशु पक्षी खायचं काम केलं, आता पनीर वरती आले, शाकाहारीवर.
नाही रे बाबा, अरे त्या इराण त्या इराण मध्ये गेलो तरी तिकडे भाई मला भेटलं नाही जे, तिकडं फुल चिकन बिकन, तरी मी नुसतं पाव नुसता पाव, साधा पाव असतो ना भाई, बन पाव तेवढंच खायचो भाई.
बन पाव.
त्यात चटणी टाकायचो आणि खायचो. च्या आईला तिकडे तिकडं सगळं मटण असलंच बीफ आणि फीफ त्याच्या आईला.
कुठे कुठे काय होतं भाई काय ते उलटा उलटाच होतं ते.
ते नाही बाबा, ते बेकार, ते आपल्या जेवणाला नाही चालत बाई.
अरे हो, लय भाई उंट बिंट काय ना तिकडे काय पण खातात. नाही नाही, आम्ही तिकडे गेलो भाई, माझं वजनच कमी आलं भाई, दहा आठ दहा किलो वजन कमी.
हम्म.
बोललाय बघ.
भैया आपल्याला
दोनशेचा करा, दोनशेचा.
तू घाबरायचा दोनशे पाचशे पाचशे
पाचशेचा करा, पाचशेचा टाका, पाचशे टाका.
तो विचारला
<laughs> तो बघत राहिले भाई आपल्याकडं.
मी तर मग वीसचाच म्हणणार होतो, वीसचा म्हणणार होतो भाई.
तू वीसचा बोला, तो घाबरला भैया. आईला
<laughs> तो बघतो ना आता.
काय आहे का माझं बार्गेनिंग बिर्गेनिंग होईल का रे?
त्या गाडीमध्ये
पाचशे सांगू त्यांना आणि दोनशे टेकू, चालेल का?
हा
पळून जाऊ पळून जाऊ.
<laughs> नाही नाही, गाडीचं हे आहे ना भाई त्यांच्याकडे, कॅमेरे बिमरे आहेत भाई इथं.
कॅमेरा असू दे ना, सोबत थोडी एकदा आपले.
किती टाकता का ना बरोबर? पाचशेच आहे का बरोबर? का पाचशे म्हणून दोनशे टाकतोय?
टाकला पाचशे टाकला.
तू पहिले पन्नासच बोलत होता.
पन्नास म्हणलं असतं तर भाई हाकलून दिला असतं आपल्याला, हाकलून दिला असता भाई.
इकडं देतोय मस्त स्कॅनर.
घे स्कॅनर घे, जीपे काढ.
फायनल येऊन पोहोचले विक्रांत दाच्या घरी. विक्रांत हा आहे.
हॅलो.
दादाने आम्हाला खूप जास्त चांगली बाटल्याची सोय केली डायरेक्ट.
सोय चांगलीच केली आहे तेव्हा दिदीनी.
बाटल्या बाटल्या थम्सअप आहे, जरा दाखव, थम्सअपच आहे. मम्मी मारून मला
हा, दुसरं नाही का भाई?
ग्लासात पण जरा असं वेगळं वाटत नाही कोणाला, असं काही नाही, थम्सअपच आहे फक्त.
हा, त्या थोडी थोडी विस्की आहे, त्याचं काही टेन्शन नाही.
ते ताई ती ताईवरती आहे.
ती काय चढणार नाही.
व्हिडिओ बघून मम्मी मारील तर मारील, मम्मी बाजूलाच आहे, तीच पहिले मारील.
हॅलो
हॅलो, आपण ब्लॉग त्यांच्या पण ब्लॉग चालू त्यामुळे त्याचा पण चेहरा नीट दिसणार नाही, कारण जेव्हा ब्लॉगर भेटतात तेव्हा त्यांचा एवढाच चेहरा दिसतो, तसा माझा दिसत असेल आता.
त्यावेळेस
सो कधीपासून बराच टाइम झाला आमच्या गप्पा चालू आहेत.
जरा
आणि ते मिसल पाव खाला ना, मिसल पाव बनवली मम्मी, कोणी बनवले, कोणी
मिसल पाव
दीदीने कोणी बनवलेलं?
बनवलेला कोणी मम्मी?
मी बोलता बोलता बोलायला
मी बनवली, घाई घाईत गेलो, कशी होती मला नाही माहिती. नाही, चांगला एक नंबर.
तुम्हाला आवडली नाही आवडली ते नाही.
हा हा, चांगला आलता.
Average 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 average.
मला चाकायलाच नाही भेटलं. मला चाकायलाच नाही भेटलं.
Ronak रोनकला इतर कशी लागली रोनक?
माझा उपवास कॅडबरी खाऊन दिवस चालले.
तुझा उपवास आहे? अरे पण ते उपवास सुटला असेल रे, त्यावर बघ जरा, ग्रीन आहे का रेड आहे बघ त्यावर, त्यावरती त्या कॅडबरीवरती
काय
नाही, ग्रीन आहे.
ग्रीन आहे ना, मग जर तरी वाचला जरा
काय अच्छा यार, नाही रे बाबा, ते उपवासाचेच असतात.
नाही. सो चला, आमच्या कधीपासून गप्पा, खूप साऱ्या गप्पा झाल्या
बघ बाबा.
हम्म.
आणि आता बराच टाइमानंतर दीदीच्या रूममधून खाऊ आलेला आहे फायनली. जो दीदी आमच्यापासून लपवून ठेवत होतो, फायनली खाऊ आलाय.
तिने तिने आमच्यासाठी काढला प्रेमाने, भावा तुमच्यासाठी काढलाय तिने.
नाही, मी बाहेर जास्त ते ज्यूस फ्रूटचा तिंता, पण तो आणल्यापासून तो बॉक्स आहे
हा
नेलाच नाही ना.
यो पण नेतो.
हे टुटूसाठी आणता एक जेली आणता टुटूसाठी.
नक्की तुझ्या तुझ्याकडचाच आहे?
जेली
नक्की कोणाकडचा आहे हा? तुझ्या ह्यातला रूम मधला आहे का?
नाही, मी मी काही खाऊ आणला मी खालीच ठेवतो दीदी गपचूप.
मग
आई, तुझ्या हाताच्या एक रुपया तरी सुट्टे का बोल. कवा
मम्मी मम्मी मी खाऊ आणला खाली नाही आणले.
मम्मी आणि कवा कांचा गावाला खाली आणली सांग.
मम्मी नाही आणला.
याच्या त्यांच्या एक. अरे बाई, तुझे
त्या तिथे रोस्टेड सीड्स होत्या, त्या पण तिथंच पडलेल्या किती दिवस तिथंच.
तुझ्या एवढा चिंदी माणूस कोण नाही. अरे पैसे एवढे ज- जीवाला लावून ठेवते ना, स्वतः पण नाही खर्च करणार, दुसऱ्या पण नाही खर्च करणार. शेवटी पैशाला वाळवी लागली त्याच्या.
एकदाच लागलेली ठेवले मी. असो असतात त्या गोष्टी. ज्यांच्याकडे पैसा असतो त्यांच्याच पैशांना इलवी लागते.
खर्च नाही केल्यावर तसं होते तुला नाही मला खाऊ उतरायला.
हो खर्च नाही, तू कुठं खर्च झाला खाण्यावर सांगते.
मग तिकडे करायचं वरती नाही वाचून
मग तू खाऊ कशाला वरती नेले?
खायला नको.
हे चला दीदीच्या रूम मध्ये. एकदा टुट्टूला विचार, टुट्टू खाऊ कुठे बेटा, खाऊ कुठे? टुट्टून दाखवला का
नाही, एकदा बाई विचारत होता.
तो तो ना त्या तो आधी नंतर मी दाखवतो ना, टुट्टू खाऊ कुठे खाऊ, टुटून ड्रॉवर दाखवलेला मला.
तुला माहिती, एकदा गेलो अं, तिथंच झोपलेलो रूम मध्ये वरती. मी बोललो, बाबू खाऊ कुठे, खाऊ कुठे? यो इग्नोर करते का, सांगत नाही.
सांगत नाही तो.
बाई हे करते तर बाईला बाईची तर बघत नाही अजिबात. न मी गेलो तर मला चुकीचा ड्रॉवर दाखवला.
हा, नाही बाई सांगत होता ना, बाईकडे लक्षच नव्हतं ते तो ऐकतो म्हणून.
का माहितीये का?
मम्मीला हे सगळे ड्रॉवर दाखवते, खाऊ ना दाखली ती.
का माहिती?
तुम्ही सांगून ठेवला असेल ना, तुम्ही सांगला असेल.
हिने सांगून ठेवलेला, सांगायचं नाही ना तर तुला पण नाही भेटणार.
सांगायचं ना गप्प.
नाही सांगत नाही म्हणजे जेली दिल्यावर त्याला ओरडतात ना, मग त्याला त्याला जर त्याच्यात जे- जेली दिसली मग
हा
हा.
ताई देऊन देत ना, जेली आणि चॉकलेट खाऊन देत ना ताई.
ओरडतील ना. हा,
मी गपचूप द्यायची, सांगू नका ना जे मम्मी घेईल. मग तो का दाखवते ड्रॉवर, तो भलतच ड्रॉवर दाखवतो मम्मीला.
डायरेक्ट दाखवेल तो
कोणाला सांगायचं नाही हा. नंतर मी घेऊन गेलो तो कुठे.
लगेच, तोच लगेच दाखवलं.
नाही सर, येतो जाऊन सर.
हा.
हा, फायनली आलोय कल्याणला. निघालेलो आता ट्रॉफिक ब्रिफिक मुळे थोडा अटकलेलो, आता कल्याणमध्ये पोहोचलोय.
खायला पका घातला भाई तुझ्या. आता मावशीने भाई खूप खायला घातला.
मावशीने
झोप आहे अशी, डोळ्यावर झोप आली भाई. गाडी चालवताना पण मला असं मुंगे डोळ्यावरती मुंगे यायला लागला होता मला भाई. दोन्ही टाइम जेवतोच नुसतं.
हम्म खावला तर बघा, घरी पण खाऊन गेलो घरून बिरून, आणि तिकडे गेलो पण खावला, त्यामुळे पोट तर टाईट झालाय आणि झोप पण मजबूत आलेली आहे.
काय नाही, झोपायचं घरी जाऊन.
आजच्या दिवसाची
कोण काय नाही, आता जायचं आपलं आता घरी मस्तपणे थोडाफार अजून जेवायचं झोप.
चला फायनली वेदांत सोडून आता आलोय मी माझ्या घरी.
काय रे, बराच वेळ होते मावशीकडे.
हो, मावशीने थांबून ठेवलेला ना.
दुपारपासून गेलेले आणि आता सात वाजायला आले. तुम्ही आता आले घरी?
हो, मावशीने थांबून ठेवलेला ना चहा.
हा, मजाच आहे तुमची.
मावशीने भरपूर खायला दिलाय, मावशीने जाम खायला दिला.
मावशी पाठवतच नव्हती.
मावशी आणि दीदी,
मग तिथं वस्तीवर राहायचे होते ना मग.
मावशी आणि दीदीने. आता जायचंय दीदीच्या घरी.
हा का? तिथं वस्तीवर राहायचे होते ना मग मावशीकडं.
ठेव, मावशी काय ठेवलं पण नसतं मावशीने वस्तीला.
मला वाटलं दुपारपासून गेल्यात, आणखीन आले नाही. बरं, वस्तीवर राहिले का काय तुम्ही बघ मावशीकडं?
मावशी थांब थांब करू.
मावशी बोलत होती थांब थांब, पण आम्ही नाही थांबलो. तरी बराच वेळ दोन तीन तास थांबलेलो ना त्यांच्याकडे.
का?